नमस्कार, Max Maharashtra मध्ये प्रथमतः आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण जनतेच्या जाहीरनाम्याच्या कार्यक्रमानिमित्त पुण्यातील लोकसभेचे उमेदवार, congress महाआघाडीचे लोकसभेचे उमेदवार मोहनदादा जोशी यांच्याशी बातचीत करण्यासाठी आपण खरं तर पुण्यामध्ये आज आलेलो आहे. आज पुण्यातील काय परिस्थिती आहे आणि काय आजची पर लोकसभेसंदर्भात काय त्यांची रणनीती आहे, या संदर्भात आपण दादांशी बोलणार आहे. पाहूया दादांचं काय मत आहे. दादा, तुम्ही राजकीय जीवनामध्ये ज्यावेळेस आलात, सामाजिक जीवनामध्ये आपण तुम्ही पुढे आलात, तुम्हाला कोणतीही पार्श्वभूमी होती का सामाजिक जीवनामध्ये आणि तुमचं ध्येय धोरण काय होतं राजकारणामध्ये?
नाही, मी सर्वसामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता म्हणून पुढं आलो. तशी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती, परंतु विद्यार्थी दशेपासून नेतृत्व करायचं असं मनामध्ये एक इच्छा होती आणि त्यानिमित्ताने ज्यावेळेला माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी युवक congress च्या माध्यमातून याला सुरुवात केली आणि पुढं कार्यकर्ता म्हणून पुण्यात गेले चाळीस वर्ष राजकीय सामाजिक जीवनामध्ये एक कार्यकर्ता म्हणून मी आज काम करतो आहे.
खरं तर तुम्ही एक पत्रकार म्हणूनही काम केलं, श्रमिक पत्रकार संघामध्ये तुम्ही काम करत होता. ती परिस्थिती कशी होती? म्हणजे तुम्ही एक पत्रकार करताना तुम्हाला तो कसा अनुभव होता पत्रकारिता करताना?
तसं पाहिलं तर आज पुण्यातली जी पत्रकार आहे ही चौथी पिढी आहे की या चौथ्या पिढीबरोबर मी काम केलं. मी ज्यावेळेला दैनिक प्रभात या वृत्तपत्रामध्ये बातमीदार म्हणून काम करायचो त्यावेळची परिस्थिती फार वेगळी होती आणि आजची परिस्थिती फार वेगळी आहे. परंतु पत्रकार म्हणून काम करीत असताना समाजातील अनेक प्रश्नाची त्यावेळेला मला माहिती झाली आणि त्याचा उपयोग मला पुढच्या राजकीय जीवनामध्ये झाला. पत्रकार हा एक असा माध्यम आहे समाजाचा की लोकांच्या भावना ओळखून त्या जनतेपर्यंत पोहोचवायच्या हे काम करण्याचं ते माध्यम आहे. आणि म्हणून पत्रकार म्हणून मी दोन वर्षच काम केली, त्यानंतर फ्रीलान्स म्हणून पण मी काही दिवस काम केलं, परंतु अतिशय उपयोग चांगला मला त्या झाला. आणि आज पुणे शहरातील सर्व पत्रकारांची अशी भावना आहे की आपला एक पत्रकार सहकारी हा लोकसभेवर निवडून जावा म्हणून त्यांच्या सदिच्छा माझ्या पाठीशी आहेत आणि त्यामुळं मला निश्चितपणे तो एक मोठा फायदा होतो.
तुम्ही election तू हाताळतोय म्हणून.
खरं तर आपण पुण्यामधील अनेक प्रश्नांसंदर्भात आपण काम केलं, पण पुण्यामधील कोणत्या काम पुण्यामधील कोणते प्रश्न तुम्हाला हातात घेऊशी वाटले आणि कोणत्या प्रश्नासंदर्भात काम करावंसं वाटलं?
नाही, पुण्यामध्ये कसं की गेल्या अनेक वर्षापासून वाहतुकीची समस्या ही फार मोठ्या प्रमाणावर राहिलेली आहे. त्याचबरोबर सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जी हवी आहे, म्हणजे जी आपल्याकडं पी एम पी एलची व्यवस्था आहे, ती यंत्रणासुद्धा बरोबर नाही आहे आणि म्हणून आज या सर्व कोंडीला सामोरं जावं लागत आहे. पुणे शहरामध्ये आज अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये दोन हजार चौदापर्यंत या पुणे शहराचा विकास congress राष्ट्रवादी आघाडी सरकारने केला होता. परंतु दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट हे पुण्याच्या विकासामधले स्पीड ब्रेकर म्हणून होते आणि त्यांनी पाच वर्षात पुण्याचा कुठलाही विकास होऊन दिला नाही. केंद्र सरकारचे अनेक मोठे प्रकल्प हे पुणे शहरामध्ये आलेले होते. I am सारखी संस्था ही त्यांनी पुण्याहून आलेली असताना ती नागपूरला नेली. इंटरनॅशनल लॉ युनिव्हर्सिटी जी पुण्याला येणार होती ती त्यांनी औरंगाबादला नेली आणि अनेक योजना होत्या, अनेक प्रश्न होते. किंवा पालकमंत्री म्हटल्यानंतर शहराच्या विकासामध्ये एक महत्त्वाची भूमिका ही पालकमंत्र्यांची असते, परंतु या पालकमंत्र्यांची सुरुवातीपासूनची भूमिका ही पुणेकरांच्या विरोधामध्ये होती. म्हणजे साधं गोष्ट आहे की पुणे महानगरपालिकेचा जो पाणी पुरवठा आम्ही लोकांना करतो, आजपर्यंत कधीही कितीही पाण्याचं जरी संकट असलं तरी पुणेकरांना कधी पाणी टंचाईला सामोरं जावं लागलं नाही. परंतु पालकमंत्री गिरीश बापट यांचं अकार्यक्षम नेतृत्व, नियोजन शून्य कारभार यामुळं पुणेकर महिलांना डोक्यावर हंडे घेऊन आज रस्त्यावर पाण्यासाठी फिरावं लागतंय. त्याच महिला तेवीस तारखेला त्यांना रस्त्यावर फिरायला लावतील अशा प्रकारची आज परिस्थिती आहे.
खरं तर दादा, तुम्ही विधान परिषदेचे आमदार होतात. दोन हजार आठ ते दोन हजार चौदा या सालामध्ये तुम्ही विधान परिषदेचे आमदार होता. त्या त्या कालावधीमध्ये आपला का कार्यकाल कसा होता? त्या का कालावधीमध्ये आपण पुण्यामधील काय कामं केली या संदर्भात थोडंसं.
विधिमंडळाच्या कारकिर्दीमध्ये पुण्याचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी मला मदत झाली. पुण्याच्या सा स्वारगेट जिथं वाहतुकीची कोंडी होत होती, एस टीच्या बत्तीसशे बसेस त्या चौकातून रोज ये जा करतात. पी एम पी एलचा मोठा ब तिथं डेपो आहे. अशा वेळेला स्वारगेट चौकातनं सर्वसामान्य पादचारी असतील किंवा प्रवासी असतील यांना जर रस्ता ओलांडायचा असेल तर तो त्यांना म्हणजे स्वतःच्या जीवावर उदार होऊन तो रस्ता त्यांनी हे काय अशी परिस्थिती असताना कैलासवासी देशभक्त केशवराव जेधे यांच्या नावाने एक स्वारगेटला उड्डाणपूल त्यावेळेला मी माझ्या त्या कारकिर्दीमध्ये मांडला. पुण्यातील पानशेत पूरग्रस्त ज्यांना पासष्ट वर्षे झाली होती त्या दुर्घ दुर्घटनेनंतर त्यांची घरंही स्वतःच्या नावावर झालेली नव्हती. मी शासनाचा पुढाकार घेऊन आणि पानशेत पूरग्रस्तांच्या स्वतःच्या घरंही त्यांच्या स्वतःच्या नावावर करून दिली. म्हणजे माणसाचं आयुष्यात एक स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं.
त्या हजारो नागरिकांना त्यांच्या नावावर घर मिळवून देण्याचं काम मी त्यावेळेला केलं. पुणे शहरामधील एक सर्वात महत्त्वाचा घटक हा रिक्षा चालक आहे. त्या रिक्षा चालक आणि मालकांच्यासाठी एक कल्याणकारी मंडळ असावं, त्याची त्या कमिटी महाराष्ट्र शासनाने स्थापन केली होती, त्याचा मी एक प्रतिनिधी होतो. सातत्याने विधिमंडळामध्ये मी त्याचा पुढाकार घेतला आणि देशामध्ये महाराष्ट्र सरकार असं पहिलं सरकार होतं की ज्यांनी रिक्षा चालकांच्यासाठी कल्याणकारी मंडळाची स्थापना मी करून घेतली. तसंच कॅबिनेटमध्ये निर्णय झाला, जी आर झाला, परंतु त्याची पुढची जी अंमलबजावणी करायची होती ती अंमलबजावणी गेल्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पालकमंत्र्यांनी आणि सरकारने केली नाही, हे आमचं सर्वांचं दुर्दैव आहे.
खरं तर तुमच्या विरोधामध्ये पालकमंत्री आहे, त्यांच्या त्यांच्याबरोबर अनेक त्यांच्याबरोबर खासदार आहेत, आमदार आहेत, अनेक नगरसेवकांची मोठी टोळी आहे त्यांच्याबरोबर, म्हणजे नगरसेवकही मोठ्या प्रमाणात आहे त्यांच्याबरोबर. पण तुम्ही एवढा मोठा बलसंख्य पुढं उमेदवार असताना तुम्ही त्यांच्या पुढे कशी रणनीती काँग्रेसची आखली?
त्यांच्याकडे धनशक्ती आहे आणि माझ्याकडे जनशक्ती आहे. धनशक्तीच्या पुढं जनशक्ती ही कधी भारी ठरते आणि म्हणून या निवडणुकीमध्ये त्या धनशक्तीचा म्हणजे गिरीश बापटांचा मी पराभव करणारे नक्की आहे. कारण पुणेकर मतदार, पुण्यातील सर्व congress, राष्ट्रवादी, सर्व मित्र पक्षाचे कार्यकर्ते यांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. आणि इतिहास जर आपण पाहिला तर कधीही जनशक्ती ही सर्वांच्या पुढे भारी ठरते आणि त्यामुळे हे किती मोठे असून द्या, यांच्याकडे खासदार असून द्या, शंभर नगरसेवक असून द्या, आठ आमदार असून द्या, त्यांच्या पुढं आमचे सर्व सामान्य कार्यकर्ता जो मावळा आहे आमचा, तो या लढाईमध्ये ही निवडणूक जिंकेल.
खरं तर पुण्याच्या लोकांसमोर, पुण्याच्या जनतेसमोर तुम्ही लोकसभेत गेल्यानंतर काय काय विजन म्हणून तुम्ही लोकसभेचं मांडणार?
परवाच्या दिवशी महात्मा फुले यांच्या समताभूमीमध्ये आम्ही पुण्यातील काँग्रेसचा जाहीरनामा आणि माझी विजन त्या ठिकाणी मांडली आणि आम्ही पहिल्यांदा आमचा जो जाहीरनामा आहे हा पुणे शहरातील एक कॉमन लोक जे आहेत त्यांच्या हस्ते आम्ही तो प्रकाशित केला. त्याच्यामध्ये सतरा घटक जे आज पुणेकरांच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकाराने समावेश आहे ते सतरा घटक त्यावेळेला उपस्थित होते आणि त्यांच्यापुढे आम्ही तो जाहीरनामा प्रसिद्ध केला. आणि त्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही स्पष्ट सांगितलं आहे की पुण्यातील जो विद्यार्थी आहे, पुण्यातील जो युवक आहे, पुण्यातील जी महिला आहे, पुण्यातील आमचे जे सिनियर सिटीजन आहेत आणि पुण्याच्या विकासासंदर्भात त्यांच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत तोच प्रश्न माझ्या मनामध्ये आहे आणि तो जाहीरनामा आम्ही त्या ठिकाणी जाहीर केला आहे. आणि लोकसभेमध्ये गेल्यानंतर ते सर्व प्रश्न घेऊन आणि मी त्या दिवशी एक महात्मा ज्योतिबा फुलेंच्या समताभूमीमध्ये दुसरी एक बांधिलकी स्वीकारलेली आहे की दरवर्षी माझ्या एक वर्ष ज्या ज्या वर्षी पूर्ण होईल त्या प्रत्येक वर्षी समताभूमीमध्ये जाऊन मी या एक वर्षामध्ये दिलेल्या आश्वासनापैकी काय काय पूर्तता केली याचा ज लेखाजोखा हा पुणेकर मतदारांच्या पुढे मांडणार आहे.
धन्यवाद दादा. आपण आम्हाला वेळोवेळी इथून पुढेही भेटणारच आहे, वेळोवेळी आपला जाहीरनामा आमच्यासमोर ठेवणारच आहे. Max Maharashtra मध्ये आपण वेळ दिला त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा धन्यवाद, आभार.